तसं तिसरं आहे कर्तव्यवादी नैतिकता. सो इमॅन्युअल का कांची कांचं कर्तव्यवादी नीतिशास्त्र. मग ही जे कर्तव्यवादी नीतिशास्त्र आहे इमॅन्युअल कांचं, ओके, त्याच्यामध्ये आपल्याला खूप खूप महान थिंकर आहे, खूप डिटेलमध्ये आपल्याला स्टडी करायचा आहे. सो तुम्हाला मी सद्गुण नीतिशास्त्राचे थिंकर सांगितले, परिणामवादीचे सांगितले, आता कर्तव्यवादी. त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा आहे इमॅन्युअल कांत. तर इमॅन्युअल कांतची स्वातंत्र्य, तर्क आणि इच्छा संकल्पना आपल्याला बघायची. Freedom, reason and will. So स्वातंत्र्य, फ्रीडम, तर्क आणि इच्छा, तुमची विल मोरॅलिटीमध्ये. तर हा संकल्पना खूप किचकट आहे, पण आता फक्त सांगायचं एक आहे की त्याचं म्हणणं आहे की नैतिक आचरण, तुम्ही जे पण नैतिक आचरणाची जेव्हा चर्चा करता तर त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे स्वातंत्र्य. जर स्वातंत्र्य नसेल तर नैतिक आचरणाची संकल्पना किंवा नैतिक आचरण आपण दुसऱ्यांकडून नैतिक आचरणाने वागणे हे आपण एक्सपेक्ट नाही करू शकत. का? तर त्याचं एक वाक्य होतं की you can't morally fault lion for killing a rabbit. तुम्ही सिंहाला अनैतिक बोलू शकत नाही कारण त्यांनी एखाद्या हरणाला मारलं किंवा सशाला मारलं. कारण जर आपण सिंहा सिंहाला अनैतिक बोलायला लागलो की ते तू हरणाला मारलं तर तो सिंह उपाशी मरेल. सिंहाला दुसरा चॉईसच नाहीये, दुसरे ऑप्शनच नाहीये दुसरा की व्हेजिटेरियन काही खाऊ शकतो, गवत खाऊ शकतो. त्याला नेचरनीच, प्रकृतीनेच असं बनवलंय, मांसाहारी बनवलंय, तर तो मग सिंह हरणाला किंवा सशाला खाणारच. आणि त्याच्यावर आपण नैतिकतेत कुठलंही अनैतिक कृत्य केलं असं बोलू शकत नाही, कारण त्या सिंहाला गवत खाण्याचं स्वातंत्र्यच नाहीये. ओके, आणि तोच मग त्याचं म्हणणं होतं की जर तुमच्या डोक्यावर कोणी बंदूक ठेवली आणि तुम्हाला कुठलं अनैतिक कृत्य करायला लावलं आणि तुम्ही ते केलं तर तुम्हाला अनैतिक मानलं जाणार नाही, कारण नैतिक आचरणासाठी सर्वात पहिल्यांदा जे लागतं ते आहे स्वातंत्र्य. Then स्वातंत्र्य आल्यावर दुसरी गोष्ट असते तर्कबुद्धी. ओके, जर तर्कबुद्धीच नसेल तर तो नैतिक आचरण एक्सपेक्टच करू शकत नाही. लहान मुलं दोन तीन वर्षाची, आपण त्यांच्याकडून नैतिक आचरणाची अपेक्षाच करू शकत नाही, कारण त्यांच्यात तर्कबुद्धी जन्माला नाही आली. किंवा काही मुलं जे मुलं जे सेरिब्रल पाल्सी की ज्यांचा ब्रेनच डेव्हलप नाही झाला, ऑटिझम, डाऊन सिंड्रोम वगैरेची मुलं, ओके, त्यांना स्वतःचं बेसिक खाणं पिणं, दात घासणे, टॉयलेट वगैरे ह्या गोष्टी पण करता येत नसतील. ओके, मग ते जे आहेत मुलं त्यांची तर्कबुद्धी विकसित नाही, त्यांच्याकडून नैतिक आचरण आपण नाही एक्सपेक्ट करू शकत, अपेक्षा करू शकत. सो मग त्याची संकल्पना स्वातंत्र्य, तर्क आणि इच्छा संकल्पना आपल्याला बघायची, खूप मस्त कन्सेप्ट आहे तो. ओके, आणि तुम्हाला जे सांगितलं की नैतिकता काय असते ना, तो हा तुम्हाला हा थिंकर अभ्यास केल्यावरच कळेल. त्यानंतर सापेक्ष आदेश कर्तव्य आणि निरपेक्ष आदेश कर्तव्य. ओके, सो सापेक्ष हायपोथेटिकल इम्पेरेटिव्ह आणि निरपेक्ष कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह. खूप हेवी कन्सेप्ट आहे पण खूप मस्त कन्सेप्ट आहे. जे नैतिकता काय हे तुम्हाला ह्या कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह, निरपेक्ष आदेश, ओके, ह्या एका कन्सेप्टमध्येच कळेल. ओके, आत्ता मी त्याच्याबद्दल सांगू शकत नाही, पण आपण सिलेबसमध्ये तो खूप डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत. ओके, दोन तीन तास फक्त इमॅन्युअल कांत आपण बघणार आहोत. मग नैतिकता आणि अनिर अनिर्वा अनिवार्य आदेश किंवा कॅटेगोरिकल निरपेक्ष आदेश, ओके, यांच्यातील संबंध की कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह आणि मोरॅलिटी, ओके, अनि अनिवार्य आदेश किंवा निरपेक्ष आदेश आणि मोरॅलिटी नैतिकता याच्यातील परस्पर संबंध, असे दोन तीन टॉपिक्स आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. मग कर्तव्यादी.